हे लग्न होणार नाही. थांबवा हे लग्न. आम्ही कोण आहोत? आम्ही या गावातल्या बायका आहोत आणि या गावातल्या महिला मंडळाच्या सदस्य पण आहोत आम्ही. आणि ज्याच्याशी तुम्ही लग्न करताय त्याचं पहिलं लग्न झालेलं आहे, त्यामुळे तो दुसरं लग्न करू शकत नाही. कायद्यात हे बसत नाही. त्यामुळे ज्याच्याशी तू लग्न करायचं सपान बघतेस ना बाय, अगं तिचा ऑलरेडी लग्न झालेलं आहे, हे तुला माहीत आहे का नाही? हां, काय म्हणतेस? तिने डिवोर्स घेतलाय? कसला डिवोर्स? डिवोर्स म्हणजे तीच सोडचिठ्ठी ना, ती दिली कधी गं बाई? ह्याचं काय बरं तुझ्याकडे पुरावा आहे तो तरी दाखव आण आम्हाला. काय पण बरळतेस काय? अगं तू पण अशी येडी कशी गं? हा, तुझा नवरा दुसरीशी लग्न करतोय आणि तू बघत उभी राहिलीस. अशी कुठची बाई असते सांग मला? हा? काय येडेपणा चाललाय तुमचा तुम्हालाच माहीत. त्यासाठी आम्हाला महिलांवरती अत्याचार होतो म्हणून आम्हाला आवाज उठायला लागतो. हा?